त्यामुळे जामनेर नगर परिषदेने भाजी विक्रेते, फळ विक्रेते व इतर जे हॉकर्स आहे त्यांना आपली जी प्रशासकीय इमारत आहे त्याच्या तळमजल्यावर पूर्णपणे स्वच्छता करून तिथं आखणी वगैरे करून जंतुनाशक फवारणी व बाकीच्या मूलभूत सोयीसुविधा करून तिथं आखणी करून त्यांना नेमून दिलेली जागा आहे. तिथं सर्व फळ विक्रेते, भाजी विक्रेते यांनी तिथं आपल्याला जे नेमून दिलेली जागा आहे तिथं बसून नगर परिषद सहकार्य करावे. तसेच जे हॉकर्स किंवा जे फळ विक्रेते, भाजी विक्रेते आपल्याला नेमून दिलेल्या जागेत न बसता शहरात किंवा रस्त्यावर इतरत्र जर बसले त्यास नगर परिषद अधिनियम 1965 नुसार कारवाई करण्यात येईल. तसेच यासाठी नगर परिषदेने 4 अधिकारी, 4 कर्मचारी व 4 स्वच्छता कर्मचारी असे 12 ते 13, 12 ते 15 लोकांची दैनंदिन सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत टीम नेमून दिलेली आहे. आणि याच्यावर जे लोक किंवा जे फळ विक्रेते किंवा जे हॉकर्स बाहेर येतील त्यांच्यावर नगर परिषद व पोलीस प्रशासन यांच्यातर्फे कारवाई करण्यात येईल. तरी ही कटुता टाळण्यासाठी मी आपणा सर्व भाजी विक्रेते, फळ विक्रेते व किरकोळ विक्रेते यांना नम्र विनंती करतो की आपण नगर परिषदेने नेमून दिलेल्या जागी आपला व्यवसाय करावा व जामनेर नगर परिषद सहकार्य करावे.